मोर्चा काय म्हणाले कसं बघू आज हंबर्ड मोर्चा काढण्याचा त्यांचा जो काही प्रयोग होता तो संपूर्णपणे फेल गेलेला मराठवाड्यातून त्यांनी सर्व कार्यकर्त्याला बोलून आपण मोर्चा जर पाहिलं असेल तर लोक नव्हते आले त्यांना सपोर्टच मिळाला ही वेळ कोणती या वेळेला शेतकऱ्यांचा आश्रू पोसण्यासाठी जावं लागतं या काही लोकांचे शेत्या वाहून गेले काही लोकांचे गुरडोरं गेली काही लोकांनी आत्महत्या केल्यात काही लोक पुरात वाहून गेलेत अशा वेळेला त्यांना मदत करणं हे महत्वाचं काम आहे मोर्चा काढून काय साध्य केलं तुम्ही लोकांचे हंबरडा म्हणजे शेतकरी रडतोय त्याच्या संदर्भात तुम्हाला त्यांचे फोटो छापायचे मदत करा ना अशा वेळेला आमची प्रामाणिक भूमिका अशी आहे की सरकार ते कोणाचंही असो विरोधी पक्ष असेल सरकार असेल यांनी एकत्रित येऊन त्या शेतकऱ्यांच्या हिताचं काम केलं पाहिजे होतं आम्ही विरोधी पक्षाला विरोधी पक्ष नेता मानत नाही ने अशा कळाला शेतकऱ्यावर आलेलं संकट याला आमची प्रायोरिटी म्हणून आमच्या सरकारने एवढं बत्तीसशे को बत्तीस हजार कोटीचं जर काय पॅकेज जाहीर केले आता बघा ते देतात का नाही देतात तुम्ही जाऊन पहा तुम्हाला कोण विचारत आहे आम्ही सरकारने जी काही घोषणा केली ते शेतकऱ्यांना ते मिळणार आम्ही आजही तुम्हाला पुन्हा सांगतो की आम्ही या मदतीवर आजही आम्ही समाधानी नाहीत आम्हाला केंद्राकडून काही मदत मागवायची तीही शेतकऱ्याला द्यायची आणि वैयक्तिक पक्षातर्फे सुद्धा आम्ही शिवसेनेतर्फे असेल राष्ट्रवादी असेल किंवा भाजप असेल ते कार्यकर्ते सुद्धा घरोघर जात आहेत म्हणून आज त्यांनी मोर्चा काढून त्यांची असलेली केवळ वन अवस्था दाखवली हंबरडा फोडणं त्यांचा हांबरडा पण आम्ही बावीस दोन हजार बावीसलाच लाच फोडला होता तेव्हापासून जे आहेत ते आतापर्यंत ते रडत आहेत टीका करणे याशिवाय या त्यांनी काही केलेलं नाही शेतकऱ्यांचा के यांचा हंबरडा आहे पक्ष फुटला त्याचा आंबर्डा आमदार पळून गेले त्याचा आंबर्डा खासदार निघून गेले त्याचा हांबरडा पदाधिकारी गेले त्याचा आंबर्डा आता त्यांच्याकडे काही नाही राहिलं म्हणून तो आंबडा आहे पंजाब सरकारच्या पन्नास हजार आहे पंजाब सरकारने ज्या पन्नास हजार पंजाब सरकारने काय केलं हा त्यांचा प्रश्न आहे परंतु आपल्या इथं सरकाराने सरकारा चांगली मदत करावी ही आमची भावना चार दिवसापूर्वी केलेली घोषणा त्याच्यावरच सर्व आयुष्य दिवाळी पर्यंत या शेतकऱ्यांना मदत कशी पोहोचेल हा आमचा प्रयत्न राहणार घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा